निर्मिती करण्याकरता कुलगाव बदलापूर नगर परिषद व घरघंटी वाटप करण्यास अठ्ठावीस फेब्रुवारी मान्यता देण्यात आली परंतु अडीच कोटी रुपयाच्या या शिलाई मशीन घरघंटी खरेदी करताना प्रधानमंत्री गौन खनिज अंतर्गत भारत सरकारच्या सोळा सप्टेंबर दोन हजार पंधराच्या शासन निर्णयातील अटी व शर्तींचा भंग करून ही खरेदी करण्यात आली आहे यामध्ये महिला लाभार्थी निवड करताना एका काही आर्थिक देवाणघेवाण करून काही महिलांचे ठराविक काही एजंटांच्या मार्फत ते अर्ज बाद करण्याच्यासाठी आणि ठराविक पक्षाच्या माध्यमातून ते काम करण्यात आलं मी कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या प्रशासकांना लेखी पत्र दिलं याची चौकशी होईपर्यंत एक वाटप थांबवावे परंतु पत्रव्यवहार करून सुद्धा केल्या होत्या तरी दबावानी प्रशासकांनी हे वाटप शिलाई मशीन आणि घरघंटीचं वाटप केलं या शिलाई मशीन व वा घरघंटी वाटपाची सुखल चौकशी करून प्रशासक व महिला बाल विकास अधिकारी यांच्यावर तातडीने कारवाई करणार का अध्यक्ष मोदय माझा मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न आहे प्रशासकीय मान्यता अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला मिळाली वाटप डिसेंबरच्या दोन हजार चोवीसमध्ये दहा महिन्यांनी केले मग अध्यक्ष महोदय लेखी पत्रव्यवहारामध्ये कुठेही शहरातील महिलांना शिलाई मशीन घरघंटी वाटप करू नका असे मी कुठेही म्हटले नव्हते परंतु चौकशी करून याचं वाटप करावा अशा प्रकारचा अध्यक्ष महोदय मी पत्रलेखी दिलं होतं लेखी पत्रावर केल्यानंतर घाईघाईने शिलाई मशीन वाटप करून त्यामध्ये ज्या महिलांचे अर्ज होते त्या महिलांची छाननी करतानाच सगळ्यांना बाद करण्यात आले आणि ठराविक काही एजंटांच्या मार्फत या निवड करण्यामध्ये आली आणि त्याची वाटप करण्यामध्ये आली याची सखोल चौकशी व्हावी अशा प्रकारची मी आपल्या माध्यमातून विनंती करतो अध्यक्षमध्ये माझा दुसराही प्रश्न आहे शिलाई मशीन व घरघंटी अडीच कोटीची खरेदी कोणत्या एजन्सीला हे काम देण्यात आले होते त्यांनी एक एचपी च्या घरघंटी किंमत एकवीस हजार सातशे तर शिवण किंमत बारा हजार सातशे इतक्या चढ्या रकमेने खरेदी करून मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झालेले अध्यक्ष महोदय याची चौकशी करून या एजन्सीकडून आणि या अधिकाऱ्यांच्याकडून याची वसुली करणार का महोदय तिसरा प्रश्न असताय की एकूण अर्ज आले अडतीसशे चार महिलांच्या अर्ज प्राप्त असताना आपण चौदाशे नव्वद महिलांना लाभ दिला उर्वरित अठराशे चौतीस महिलांचे अर्ज कागदपत्र अपूर्ण पूर्तता असून सुद्धा अपूर्ण दाखवण्यात आलेली आणि काही गाळ केलेले आहेत अडतीसशेच्या च्या वर अर्जापैकी ज्या महिलांची निवड केली ते संपूर्ण महिला बालकल्याण विभागाच्या माध्यमिक पद्धतीने त्याचा गैरव्यवहार झालेला आहे आणि त्यामुळं या महिलांच्या दुसऱ्या महिलांच्यावर जो झालेला अन्याय तो दूर करण्यासाठी यावर एकेका घरामध्ये दोन दोन मशिनी दोन दोन मशीने एकेका घरामध्ये देऊन दुसऱ्यांच्यावर अन्याय केलेला आहे याची सखोल चौकशी करून आपण त्रयस्थ समितीमार्फत याची चौकशी करणार का हा माझा तिसरा